Good morning. आज आहे 1 जुलै आणि आजपासून आपण एक चॅलेंज देत आहोत, जे चॅलेंज माझ्या रिकव्हरीसाठी असणार आहे, माझं स्वतःसाठी असणार आहे. तर आज 1 तारीख आणि आज सकाळी सकाळी मी गेले टाटा मेमोरियल हॉस्पिटल खारघर, ज्यासाठी कारण का यानंतर येणाऱ्या केमोला ब्लड रिपोर्ट देणे खूप गरजेचं आहे. डॉक्टरांनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे ब्लड देऊन मी आज आले. हॉस्पिटल एवढं मोठं आहे की हॉस्पिटलमध्येच इलेक्ट्रिक गाडी एक, जी पेशंट व पेशंटच्या एका नातेवाईकासाठी वापरली जाते, जी हॉस्पिटलमध्ये सगळ्या इमारतीमध्ये फिरत असते सतत. आणि माझा ब्लड देऊन झाल्यावर मी याच गाडीने गेटपर्यंत आले. तर हे चॅलेंज असणार आहे माझ्या 12 केमोनंतर, सर्जरीनंतर, जे आता चालू होत असणाऱ्या रिकव्हरीसाठी. म्हणूनच चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि मोटिवेट करण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा. Thank you. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.